शेणखत कंपोस्ट खतानं लोड असलेलं हे शेत यावर्षी यात कापूस उगवला नाही, शेत माडं ठेवलं आणि आता ज्वारी पेरली आहे. ज्वारीमध्ये बारीक बारीक गवत भरपूर वापलंय, एकदम गवताची साय आल्यासारखी जमिनीवर दिसते. त्यामुळं हे कोळपण करणं चालू आहे. ज्वारीची पेर दोन वळीतील दोन वळीतील अंतर एक फूट असल्यामुळं नऊ इंचाच्या पासानं कोळपणं चालू आहे. कोळपणीमुळं ज्वारीच्या बुडाला माती लागते, हवा जमिनीतील हवा खेळती राहते आणि तणाचा प्रामुख्याने तणाचा बंदोबस्त होतो.